अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना बघता बघता संपत आलेला आहे आणि श्रावणाच्या शेवटी म्हणजे उद्या गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत योग. हा गुरुपुष्या अमृत योग जो आहे हा वर्षातून दोनदा किंवा चारदा येत असतो. तर ह्या वर्षी बघा श्रावण महिन्याची सुरुवात ज्या दिवशी झाली चोवीस जुलैला, त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होता. उद्या परत एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे आणि नंतर सप्टेंबरच्या अठरा तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. म्हणजे सलग तीन महिने गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे. आता गुरुपुष्य नक्षत्र म्हणजे काय? गुरुवार आणि पुष्य नक्षत्राचा संयोग. हा दिवस हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवशी सोने, चांदी, विशिष्ट वस्तू किंवा मालमत्ता खरेदी करणं हे शुभ मानलं जातं. आणि हे जर त्या दिवशी गुरुपुष्य अमृत योगा दिवशी जर खरेदी केलं तर ह्या वस्तू आपल्याकडे कायम टिकल्या जातात किंवा स्थिर राहिल्या जातात किंवा त्या मोडल्या जात नाहीत. आता हा शुभ योग जो आहे तो बघा कसा आहे. तर गुरुवार हा बृहस्पती ग्रहांचा वार आहे, जो ज्ञान, संपत्ती, समृद्धीचा कारक आहे. तर पुष्य नक्षत्रामध्ये श्रेष्ठ मानले जाते ह्या गुरुवार पुष्य नक्षत्राला. या दोघांचा म्हणजे गुरुवार ज्ञान, संपत्ती, समृद्धीकारक आहेच, तर या दोघांचा संयोग म्हणजे गुरुपुष्य नक्षत्र योग अत्यंत शुभ आणि फलदायी असा हा योग मानला जातो. तर या दिवशी बघा कोणी सोने खरेदी करतं, कोणी चांदी खरेदी करतं, कोणी वाहन, घर, शेती, प्लॉट अशा मोठ्या मोठ्या वस्तू खरेदी केल्या जातात. तर धार्मिक कार्यसुद्धा ह्या दिवशी लोक करत असतात. गुरुपुष्यामृत योगा दिवशी जर तुम्ही जप, पूजा, उपाय, सेवा, म पारायणं जर केली तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं फायदा होतो किंवा त्याचं फळ तुम्हाला चांगलं मिळतं. या यामुळं घरात सकारात्मकता येते आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. गुरुपुष्य योगाचा प्रभाव जो आहे तो सकारात्मक व ऊर्जा निर्माण करत असतो. आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या त्याचा आर्थिक लाभसुद्धा आपल्याला होत असतो. तर ह्या गुरुपुष्य अमृत योगा दिवशी आपल्याला सोनं प्रत्येकाला खरेदी करणं शक्य नाही, कारण सोन्याचे दर जे आहेत ते गगनाला भिडलेले आहेत आणि आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना इतकं महागाचं सोनं खरेदी करणं शक्य नसतं. पण एक गुंज तरी सोनं घ्यावं आणि त्या एक गुंज सोन्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस येत असतात. सोनं खरेदी केल्यामुळं गुरुपुष्यामृत योगाला जर सोनं खरेदी केलं तर सो सोन्याचे दिवस येतात असं म्हटलं जातं. किंवा तुम्हाला चांदी खरेदी करणं शक्य असेल, एखादं चांदीचं लहान मुलाला किंवा मुलीला पैंजण घ्या, एखादे लहान मुलगी असेल तर छोट्या चांदीच्या रिंग घ्या, म्हणजे तुम्हाला शक्य होईल ते खरेदी करू शकता. आता समजा तुम्हाला ह्या दोन्हीही वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी काही देवी देवतांचे फोटो म्हणजे लक्ष्मी मातेची मूर्ती पितळेची, पंचधातूची, दत्त महाराजांची श्रीयंत्र, गुरुचरित्राची पोथी, शिवलीलामृतची पोथी किंवा चौदा अध्यायाची पोथी, अशा देव देवी देवतांच्या सुद्धा तुम्ही ह्या दिवशी वस्तू खरेदी करू शकता. आता बघा, श्रीयंत्राची सेवा जर तुम्ही केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा तुमच्यावरती भरपूर आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या घरामध्ये भरभराट होत असते. तर ही भरभराट जी आहे ती फक्त तुम्ही श्रीयंत्र आणून पूजा केल्यामुळं होणार नाही, तर तुम्हाला त्यासाठी कष्ट, मेहनत, काम हे करावं लागणार आहे, प्रामाणिक राहावं लागणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या सेवा करत असताना तुम्ही कुणाचंही वाईट चिंतायचं नाही किंवा तुम्हा तुम्ही तुमचे कर्म बिघडवायचे नाही. म्हणजे तुम्हाला तुम्ही दुसऱ्याला वाईट बोलून किंवा दुसऱ्याला दुसऱ्याबद्दल वाईट विचार करून तुम्ही तुमचे कर्म खराब करायचे नाहीत. कारण ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट विचार करता, दुसऱ्याबद्दल वाईट बोलता, त्यावेळेला तुमचे कर्म खराब होत असतात. आणि ज्यावेळेला तुम्ही कर्म, कष्ट हे दोन्ही जर तुमचे समान ठेवला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीच कमी पडत नाही. त्यामुळं कर्म पण चांगले ठेवा, कष्ट पण करा. बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये भरपूर संपत्ती स्थिर आणि अखंड देईल, हे अगदी तुम्हाला मी प्रामाणिक सांगते. आता बघा, श्रीयंत्र ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांनी श्रीयंत्राची सेवा काय करायची, तर पौर्णिमा, गु मंगळवार, शुक्रवार, अमावस्या या दिवशी कुंकुमार्जन करायचं. जे कोणी श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करतं त्या घरामध्ये भगवान विष्णू साक्षात तिथं स्थिर असतात, त्यामुळे हे करायचं. आता श्रीयंत्राची एवढी सेवा केली तर झालं का? नाही, तर त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे काम हे करावंच लागणार आहे. व्यवसायात वाढ होईल, तुमच्या नोकरीत बढती मिळेल, हे सुद्धा होईल. आता बघा, ज्यांच्या घरामध्ये स्त्री श्रीयंत्र आहे त्यांनी कमळगड्ड्याच्या माळेचे मणी, कमळगड्ड्याचे मणी जे मिळतात, कमळगड्ड्याचे मणी म्हणजे काय, जे कमळाची फुलं असतात त्याचे मणी असतात, ते जरी तुम्ही आणले तर त्याचा ते तुम्ही लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवले तर अतिशय तुम्हाला त्याचा फायदा होतो.
या दिवशी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगा दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्लॉट घेऊ शकता, घर घेऊ शकता, सोनं खरेदी करू शकता, गाडी घेऊ शकता. अशा काही ना काही गोष्टी तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. आता मी अशा पाच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की त्या तुम्ही जर घरामध्ये आणून त्याची पूजा केली आणि कष्ट केले किंवा तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये नक्की तुम्हाला बढती मिळणार. कारण ज्या वस्तू मी सांगणार आहे त्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या खूप प्रिय आहेत. सगळ्यात पहिल्यांदा चणा डाळ जी आहे ती चणा डाळ आणायची, कारण भगवान विष्णूंना अतिशय प्रिय किंवा त्या ती त्यांना त्या त्या चणा डाळीची जर पूजा तुम्ही भगवान विष्णूंच्या समोर ठेवून गेला तर कारण ती चणा डाळ जी आहे ती खूप लाभदायक आहे आणि पिवळा कलर जो आहे तो भगवान विष्णूंना आवडतो. त्यामुळे पाच रुपयाची किंवा दहा रुपयाची तर चणा डाळ आणा. तुमच्या घरी चण्या चणाची डाळ असेल तरीसुद्धा तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर चण्याची डाळ खरेदी करा, भगवान विष्णूंच्या समोर ठेवा, पूजा करा, भगवान विष्णूंना प्रार्थना करा आणि त्यानंतर तुम्ही ती डाळ दुसऱ्या दिवशी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरायची. दुसरी गोष्ट पिवळ्या कवड्या, कारण कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ज्याच्या घरामध्ये पाच तरी कवड्या पाहिजेत. ह्या कवड्या काय करायच्या तुम्हाला सांगते, आणायच्या, स्वच्छ धुवायच्या, पुसायच्या, एका डिशमध्ये ठेवायच्या, त्यावरती हळद कुंकू घालायचे, अखंड तांदूळ घालायचे आणि श्रीसूक्त सोळा वेळा म्हणून त्या कवड्या तुम्ही माता लक्ष्मीची तुमच्या घरामध्ये मूर्ती किंवा फोटो असेल तर तिच्या चरणाजवळ ठेवायच्या. कारण बघा कवड्याची माळ तुळजाभवानीच्या, माता लक्ष्मीच्या ह्या गळ्यामध्ये असतात, त्यांना अतिशय प्रिय कवड्याची माळ आहे, त्यामुळे कवड्या तुम्ही घरामध्ये आणून पूजा पूजा करू शकता. त्यानंतर धणे, धणे जे आहेत ते धन आकर्षित करतात. धणे जे आहेत ते धना धन संबंधित असतात, त्यामुळे धणे तुम्ही पाच रुपये दहा रुपयाचे आणा, ते सुद्धा तुम्ही गुरुपुष्यामृत योगाला पूजायचे. आणि त्यानंतर हे धणे तुम्ही थोडेसे कुंडीमध्ये, जिथं तुळस किंवा एखादं झाड असेल त्या ह्याच्यामध्ये टाकायचे कुंडीमध्ये, आणि थोडे राहिलेले तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरायचे. जे धणे तुम्ही कुंडीमध्ये पेरलाय ते धणे जसे जसे उगवतील त्याची कोथिंबीर होईल, तसं तसं तुमच्या घरामध्ये पैसा आकर्षित होईल. चौथी गोष्ट जी आहे ती हळद. हळद जी आहे ती हळद अतिशय भगवान विष्णूंना प्रिय आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे हळदसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करायची आहे. आणि दुसरी गोष्ट, या दिवशी <clears throat> तुम्हाला शक्य असेल तर <clears throat> Gomti चक्र हे सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करायचे आहे. जेवढी जास्त गुरुपुष्यामृतच्या योग दिवशी तुम्हाला नाम जप, नामस्मरण, उपासना, पारायण शक्य होतील तेवढ्या सेवा, सकाळी उठल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम ऐका यूट्यूबला लावून किंवा श्रवण मनन करा, म्हणा तुम्ही स्वतः. त्यानंतर बघा <clears throat> स्त्रीसूक्ताचं सोळा वेळा पठण करा, महालक्ष्मी अष्टकमचं अकरा सोळा वेळा हे करा, नामस अष्टक महालक्ष्मी अष्टकम म्हणा. त्यानंतर बघा ललित स्तोत्र नाम वाचा, सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणा. हे सगळं जे आहे तुम्ही हे गुरुपुष्यामृत योगा दिवशी करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची गुरुवार गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळं जास्तीत जास्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुम्हाला सेवा करायची आहे. जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळणार. नक्की काही ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही नक्की खरेदी करून आणायच्या. एक गुंज तरी सोनं तुम्ही या दिवशी खरेदी करा आणि तुमच्या देवघरामध्ये आणून त्याची पूजा करा आणि नंतर तिजोरीमध्ये एका डब्यामध्ये घालून ठेवा. तुमच्या घरामध्ये नक्कीच सोन्याचे दिवस येतील. उपाय कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघ नवीन जे कोणी माझे व्हिडिओ बघतात त्यांनी नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. गुरुपुष्यामृतच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येऊन सोन्यासारखं तुमचं आयुष्य होऊ दे हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.